नमस्कार मित्रांनो, मी श्याम सर आपल्या सगळ्यांचं Gyanyug World यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. मित्रांनो, आज एक कविता मराठीतून सादर करतो. आजची कविता सादर करण्यापूर्वी माझ्या वाचनामध्ये आलेला एक अनुभव आपल्या सर्वांसमोर मला शेअर करायला आवडेल. एकदा एका एम पी एस सीच्या पॅनलनी एका उमेदवाराला प्रश्न विचारला आणि तो प्रश्न इंग्रजीमध्ये होता. मित्रांनो, तो प्रश्न होता, What would have happened if Shivaji Maharaj was alive today? आणि त्या उमेदवारानं जे उत्तर दिलं ते विचार करण्यासारखं होतं. जे उत्तर दिलं ते असं होतं, If Shivaji Maharaj was alive today, then your question would be in Marathi. म्हणजे याचा अर्थ असा की जो प्रश्न होता की शिवाजी महाराज जर आज जिवंत असते तर काय झालं असतं, आणि त्या विद्यार्थ्यांनी जे उत्तर दिलं होतं ते मराठीतून मी तुम्हाला सांगतो. ते उत्तर होतं की जर शिवाजी महाराज आज जिवंत असते तर आपण जो इंग्रजीमध्ये क्वेश्चन मला विचारला तो मराठीमध्ये आपण विचारला असता. तर असा मराठी बाणा म्हणजे शिवाजी महाराज. आणि ज्या महाराष्ट्रात आपण राहतो त्या महाराष्ट्राची भाषा मराठी आपल्याला लिहिता आली पाहिजे, बोलता आली पाहिजे आणि वाचता सुद्धा आली पाहिजे. म्हणून मराठीतून आपल्या सर्वांच्या समोर एक कविता सादर करतो. कविता आवडली तर हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर चला कविता सादर करतो. माझ्या कवितेचं नाव आहे तो एक शिक्षक आहे. देशावर राज्य करणारा पंतप्रधान आहे. देशावर राज्य करणारा पंतप्रधान आहे, पण त्यांना घडवणारा एक शिक्षक आहे. देशावर राज्य करणारा पंतप्रधान आहे, पण त्यांना घडवणारा एक शिक्षक आहे. शिक्षकच आहे आपला माय अन बाप. शिक्षकच आहे आपला माय अन बाप, कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी आपल्या पाठीवरची थाप. शिक्षकच आहे आपला माय अन बाप, कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी आपल्या पाठीवरची थाप. आई वडील आहेत आपले पहिले शिक्षक. आई वडील आहेत आपले पहिले शिक्षक, तेच तर आहेत आपले दिशादर्शक. आई वडील आहेत आपले पहिले शिक्षक, तेच तर आहेत दिशादर्शक. पण या पहिल्या शिक्षकांना योग्य दिशा दाखवणारा एक शिक्षक आहे. पण या पहिल्या शिक्षकांना योग्य दिशा दाखवणारा एक शिक्षक आहे. पवित्र ज्ञानदानाचे काम करणारा शिक्षक आहे आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करणारा शिक्षक आहे. पवित्र ज्ञानदानाचे काम करणारा शिक्षक आहे आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करणारा शिक्षक आहे. असं चालतं बोलतं ज्ञानपीठ म्हणजे एक शिक्षकच आहे. असं चालतं बोलतं ज्ञानपीठ म्हणजे एक शिक्षकच आहे.
कपड्यांशिवाय सुरू झालेला प्रवास सुटाबुटापर्यंत येऊन पोहोचला. कपड्यांशिवाय सुरू झालेला प्रवास सुटाबुटापर्यंत येऊन पोहोचला. पिढ्यांच्या प्रगतीचा महामेरू शिक्षकच बनला. कपड्यांशिवाय सुरू झालेला प्रवास सुटाबुटापर्यंत येऊन पोहोचला. पिढ्यांच्या प्रगतीचा महामेरू शिक्षकच बनला. अशा कित्येक पिढ्या घडवणारा एक शिक्षकच आहे. अशा कित्येक पिढ्या घडवणारा एक शिक्षकच आहे. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो प्राशन करतो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो प्राशन करतो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. अशी अन्यायाविरुद्ध डरकाळी देणं शिकवणारा एक शिक्षकच आहे. अशी अन्यायाविरुद्ध डरकाळी देणं शिकवणारा एक शिक्षकच आहे. कळत न कळतपणे काहीतरी शिकवून जाणारा प्रत्येक व्यक्ती शिक्षकच आहे. कळत न कळतपणे काहीतरी शिकून जाणारा प्रत्येक व्यक्ती शिक्षकच आहे. ह्या संपूर्ण विश्वाचा तोच खरा रक्षक आहे. कळत न कळतपणे काहीतरी शिकून जाणारा प्रत्येक व्यक्ती शिक्षकच आहे. ह्या संपूर्ण विश्वाचा तोच खरा रक्षक आहे. असा वीर योद्धा म्हणजे एक शिक्षकच आहे. असा वीर योद्धा म्हणजे एक शिक्षकच आहे. शिक्षकांमुळेच संकटाशी लढण्याची ताकद, ऊर्जा आणि प्रेरणा मिळते. शिक्षकांमुळे संकटाशी लढण्याची ताकद, ऊर्जा आणि प्रेरणा मिळते. असे सर्वात मोठे प्रेरणास्थान एक शिक्षकच आहे. असे सर्वात मोठे प्रेरणास्थान एक शिक्षकच आहे. जगात असा कोणी नाही जो शिक्षकाच्या हाताखालून गेला नाही. जगात असा कोणी नाही जो शिक्षकाच्या हाताखालून गेला नाही. शिक्षकच आहे दुनियेचा आधार. शिक्षकच आहे दुनियेचा आधार. असा सर्वात मोठा आधारस्तंभ एक शिक्षकच आहे. असा सर्वात मोठा आधारस्तंभ एक शिक्षकच आहे. आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना असं नाही, तर आम्ही बी घडलो तुम्ही बी घडाना असं सांगणारा शिल्पकार एक शिक्षकच आहे. असं सांगणारा शिल्पकार एक शिक्षकच आहे. एकदा वर्गात प्रश्न विचारला, डॉक्टर्स इंजिनियर्स कोण बनणार? एकदा वर्गात प्रश्न विचारला, डॉक्टर्स इंजिनियर्स कोण बनणार? तेव्हा सर्व विद्यार्थ्यांचे हात वर आलेत. एकदा वर्गात प्रश्न विचारला, डॉक्टर्स इंजिनियर्स कोण बनणार? तेव्हा सर्व विद्यार्थ्यांचे हात वर आलेत. शिक्षक कोण बनणार म्हटल्यावर, शिक्षक कोण बनणार म्हटल्यावर सर्वांनीच आपले हात बांधलेत. तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो, तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो, डॉक्टर्स बनले कुणी इंजिनियर्स बनले, डॉक्टर्स बनले कुणी इंजिनियर्स बनले, बिझनेसमॅन बनले कुणी कलेक्टर्स बनले.
तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो, डॉक्टर्स बनले, कुणी इंजिनियर्स बनले, बिझनेसमॅन बनले, कुणी कलेक्टर्स बनले, त्या सर्वांच्या यशात सिंहाचा वाटा असणारा एक शिक्षकच आहे. त्या सर्वांच्या यशात सिंहाचा वाटा असणारा एक शिक्षकच आहे. हे सर्व करत असताना हे सर्व करत असताना त्याचा खिसा रिकामा, त्याचं बँकेचं खातं रिकामं. हे सर्व करत असताना त्याचा खिसा रिकामा, त्याचं बँकेचं खातं रिकामं, कारण दुसऱ्याचा खिसा आणि दुसऱ्याचं बँक खातं भरणारा एक शिक्षकच आहे. कारण दुसऱ्याचा खिसा आणि दुसऱ्याचं बँक खातं भरणारा एक शिक्षकच आहे. शिक्षकच आहे ह्या विश्वाची शान. शिक्षकच आहे ह्या विश्वाची शान. कोणत्या शब्दात गावे तुझे मी गुणगान. शिक्षकच आहे ह्या विश्वाची शान. कोणत्या शब्दात गावे तुझे मी गुणगान. कारण तू तर उपमानमध्येही न सामावणारा एक शिक्षक आहे. कारण तू तर उपमानमध्येही न सामावणारा एक शिक्षक आहे. कारण तू तर उपमानमध्येही न सामावणारा एक शिक्षक आहे. धन्यवाद. मित्रांनो, ही कविता आवडली असल्यास कविता नक्कीच आपल्या मित्रांसोबत, शिक्षकांसोबत शेअर करायला विसरू नका आणि आम्हाला कमेंटसुद्धा करायला विसरू नका. आणि अजून चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज मी आपल्यासमोर घेऊन येत राहील. धन्यवाद.